मारलो का पलटी ती? बरं का?
लागावायच मारू.
आता मारली, एवढी मारली की मी, तुला तेवढी मारता येणार वय?
तुम्हाला कुठं बोलताय का त्याला?
लय लागा तू हा काम बाबतीत लय लागा हे लागा.
काय नाही, एक अंग चांगलं सुटलं नाही तर.
मी काय म्हणतोय, थांब थांब, तुकडं होऊ दे का? हा. संध्याकाळपर्यंत वाळलीच पाहिजे कुर्डे, उद्या कुरिअर झालं पाहिजे.
उद्या नाही संध्याकाळ पण वाळते, 75 ते 80% सहज वाळते.
मग दुपारीच भरू आज पॅकिंग.
हा तुमच्या.
अगं ह्याला 4-5 ऊन द्यायची कडाकड.
जेवढं वाळायला एवढं चांगलं रस.
हा आणि बर का, तुला मी नेणार आहे बाहेर हॉटेलला.
हो, थोड्या वेळ उलट. कुठं? मला नका बाया, एकटंच जा.
मला तेवढे पैसे दे, लॅपटॉप घ्यायचा आहे.
लॅपटॉप सुचतोय का लॅपटॉप? काय मधून तर राहू द्या करायचं.
यायला तू नाही माझ तुझ्याशी वाद काय आहे का ग? एवढी पलटी मारली तो मदत केली हॉटेलला नाही तू जेवायला.
मला आवडतच नाही ना बाहेरचं खायला, मला घरचंच आवडतं. घरीच मी चांगलं चांगलं खाते.
बरं मग पैसे दे मला, लॅपटॉप घ्यायचा आहे लाडका बहिणीचं, परत या पैसे तुझ्याकडे पैसे होते ती.
पैसे लाड नका गुढी लावायला. लाडक्या बहिणीची ठेवलं ते लाड जेवायला पलटी मारत तेवढी.
बरं भुका लागले जेवाय तर दे की. का जेवायला देणार नाही? एवढला कुरड्याला का मी चिक शिजवला हटला मी. हा
महत्वाची कसरत केली हा.
काल बी कसरत आज बी कसरत. चिक हा म्हणजे चिक काढायचा एवढं सोपं नाही बहिणीनो भावांनो, खरं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर.
शिखाटणं लय ह्याच्यासारखी कसरत कुठंच नाही, एवढं पांढऱ्या शुभ्र
हा चिक काढायचा, कुरड्या घालायची, हटायचं हटायचं लय बेकार. आणि महत्वाचं म्हणजे माझ्या आजीने आज मला मदत केली, खरंच केली.
उभी ना.
आम्ही लहानपणी लय कुरड्या घालायचो आहो. काय तुम्हाला सांगू की आजी मी हा खाट खाली बसायची.
आम्ही खाट्याखाली बसायचो पहिलं लहानपणी, अशी खाट्याखाली सावलीला.
मी काय म्हणतो, हडकून थांब बोल येते.
सावलीला बसायचं.
तर कशा काय कुरड्या वाटते सांगा.
एकदम मस्त आणि पांढऱ्या शुभ्र, चवीला एकदम टेस्टी.
तुला सांगितले का?
त्यांना सांगितलं कशा इथे ती.
आईला तू लय पुढचं लाग बोलती, रान कातरून लागा तू.
आणि प्युअर गव्हाच्या इथे, प्युअर गव्हाच्या.
तू रान कातरून मग
आणि आणखीन बघायचं का चिक तुम्हाला गव्हाचं तर दाखवते. या या, तुम्हाला कसं चिक्का असतो आमच्याकडे ते बी दाखवते.
घातलाय कोणी भिजायला?
अहो तुम्ही घातलाय म्हणून मी नाही ये हो का.
कालचा कालचा कुठला घातलाय? कालचा पलीकडे आहे, पलीकडे पलीकडे. नाही नाही ती कालचा नाही, पहिला आहे, आज काढायचा आहे ती.
हा ते आज काढायचं आहे. आणि इथं बघा काल घातलेला आहे.
हो काय कालचा?
आता याला 2-3 दिवस घालायचं ही करून मस्त असं त्यांनीच घातलंय बरं का भिजायला, असू द्यात. आणि चिकाचा गहू आणि हो का इथं गव्हाचा कोंडा आहे का, गव्हाचा कोंडा प्युअर, काय मिक्स नसतं त्यात, एक नंबर.
हा हा मी नाही कमी पडत. इकडं आहे, इकडे मी आणि इकडे आहे मी इकडं. आपल्याला सगळं जमत, हे नाद करायचं नाही. यावंच लागेल तुम्हाला घ्यायला, चालत चालत हुडकत हुडकत. दुधेबावी गाव आमचं, तालुका फलटण, जिल्हा सातारा, राहणार महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
बोरकरवाडी राहिली की बोरकरवाडी.
बोरकरवाडी.
मग माणसं दुधे बावीत येणार आणि म्हणणार दुधे बावीत कुठे, अख्खं गाव ते दुधे बावीत.
आणि हे आमची आजी बघा, खरंच लय मदत केली आजीने मला, लय मदत केली. आजी तुला काय नाही जग औ आजीला आयला बिळ भागल का हो? आजीला माझ्या काय तर आणणार मी. आजी आता बघा दिल्ली रस्ता जातच नाही आजी. आजी इथे ठेवून घेतली हा. आणि आजी बरं का, आजीनं काय न करून द्या, काय काम करू नका करून द्या माझं, पण माझं थांबली ना मला हेच लय भारी. आणि हुडकत हुडकत यावंच लागतं बंड्याच्या घरी. कुठे निघालाय? अहो चिक तुम्हाला काय झालं त्याचं बघा, गोटी झाली तयार त्याची चिकायची, त्या तुम्हाला चिक खाली खाय ठेवलाय. कुरडे झाले की, पण ती चिक खावा तेवढा.
शिक जावा खाऊन.
आज आहे इकडे की जेवायच नाही होई.
उलट.
उलटा इकडे आहे. नाही, वर ठेवलं इथं.
हा.
हा, त्या डब्यातलं घ्या खावा, ते दोन घास राहिलेलं.
असं चाल.
आणि तसं मध्ये दोन तीन शब्द टाकू नका, नाहीतर कसं आहे फोडणी बसत.
हे धरा.
हो का, ती घ्या हो का.
नाही होत.
धरा की अजून.
अहो घ्या की.
नाही नाही हा.
अहो गरम गारच आहे.
इतकं नका वाद झालं.
बर
अहो पुरायचं नाही तुम्हाला, बारकी धरा.
पुरा काय हागवानी बसायची.
बारकीतली धरा.
आहे इकडे जरा कॅमेरामॅन आमचं ह्यांचं सासरा आहे तिथं लय जुळतो दोघांचं.
तुम्ही गार झाला ते परत.
कुठं आहे का असं तुम्ही जोडी मला सांगा, सासऱ्याची आणि सुनाची. हा हा, कसं खात ते आमचं काका.
लेख गुणाचा नाही होय.
दिसत ते का ती दिसत ते का? आहे इकडे जरा.
लेख नाही होय गुणाचा.
तसं नाही होत. पण माझी टोपी तुम्ही कधी नेली? अरे नाही, माझी टोपी आहे का नाही HP?
हम्म. हा.
का असं करताय राव तुम्ही? पण ही बाग आहे हो का, केस आहे का? टाटा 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 टाटा.
लेकरच खाल्ले नेहमी.
काय तू करती? आता चालू केलंय तो वय.
नाही, आता बंद झाला.
बंद नाही, चालू झालंय आता.
परत झाला.
बघ योग. अय कस काय चिकाय?
त्याला तुम्हाला खायचं असतं तर खावा.
कस काय चिकाय होय? टेस्ट कसा आहे? टेस्ट कुरड दिली काय?
खरं.
खरट नाही तर मीठ उडतं की थोडं. चांगलं आहे टेस्टला. तुम्ही खराट म्हणा, मला माहिती आहे ना. होय काय म्हणताय? बुका लागली ते पूर्ण. अगं बुका लागले ते, अगं ताय बुका लागली ते, ताय रडते ते आमच्या. यो कसं काय करायचं?
लागत बाय दोघांच.
लाज नको, नाही तर मग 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 काय खरं नाही. लाजली की आमच्या पोरी लाजते ते बरं का, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. ए चला जेवायला होय, चला. कुरडे तर चालते, बघू शकता तुम्ही. आज स्वतःची खाटला.
गुढी गेली होय.
काय तसं का तोंड करतीये इथं बुकाला?
सावलीमुळे किती फायदा होतोय बघा की. आमची नेहमी कळशी तर असते पाण्याची. पाण्यासाठी घरात जायला लागत नाही.
काय केलं, डेरा चांगला डेरा होता ह्याचा, काय नाव चिनी मातीचा, इथं ठुला आणि कुत्र्याने फोडला शेवटी.
नव्हतं चांगलं लागत पाणी पण त्याचं.
हिला काय ना गोई लय ताप देती, तुम्हाला माहित नाही.
नाही, पाणी चांगलं लागत राव.
तुम्ही म्हणसाल अला बायको तुझी लाखात एक आहे, अरे लाखात एक असली ना तर लय ताप देती. आजी जेवाय बोलवायचं आजीला. कुठे गेली? होय ग, काय शिरतीय?
बघ.
बकासूर
करा बघ कसं नाही बया. चिखला आदान ठेवलं, खूप पाळी भर राहील.
ते धुवायचं राहिले अजून, बघू लई लई डोक्याला ताप आहे.
मग तुम्ही कसं करता?
तसंच शिजवायचं.
पाणी ओतून शिजवलं.
काय केलंय कोबीच वय?
कोबी कापलं
बर, कोबी कापलाय, या कोबी खायला.
सर्वांनी.
गावाकडचं जीवन असतं बरं का आपलं. कोणाला जर मेस लावायचं असलं तर सांगा, आपलं दुधूबाई फलटण मधलं कोण असलं तर आपण मेस चालू करूया.
एक एक होतंय का मेस लावायला?
काय झालं तर किस्सा तुम्हाला सांगतो. आपण त्यावेळेस का नाही यूट्यूबला व्हिडिओ बी नव्हतं टाकत आपण, कशातच नव्हतं त्यावेळेस. त्यावेळेस आम्ही फलटणला दोघं जात होतो कामाला. ही मिशन क्लास क्लास शिकवायला जात होती आणि मी गावंडीच्या हाताखाली होतो बिगारी काम.
हॅलो.
तर त्यावेळेस काय झालं माहिती आहे का, आम्ही म्हटलं आमच्या डोक्यात नियोजन काय झालं होतं, फलटणमध्ये जायचं आणि राहायचं आणि आपली मेस लावायची, मेस चालू करायची.
हम्म.
पण ते आता कळतं या.
नाही गेलं ते बरं झालं.
मेस चालू केली असतं तर काय झालं असतं, काय काय करावं लागलं असतं.
पुन्हा थांबू दे.
या जेवण करायचं सगळेजण मस्तपैकी कोबी आणि बाजरीची भाकर आणि या आंब्याच्या फोडी आहे का नाही, कांदा नाही होई.
हम्म.
द्यायचं का तुला?
चालतंय, या जेवण करायला. होय का जेवण करायला?
हो, जेवा. देते की आता जेवायला, जेव.
देवाच लागल.
काय बिना उपाशी टिकते हो.
काम केलंय, काम फिसळून घेतलंय ते काय सोपं आहे वय. काल चिक काढला, आज हटला, कुरवड्या घातल्या, त्या आजी होती म्हणून जुळलं गेलं आमचं. लय अवघड झालं असतं राव.
काय डोंगरात
आजी जेवाय की ग, चल.